Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar शहरामध्ये बनावट तृतीयपंथी बनवून गंडा घालणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे.
आज आणलं तर हा पाहिला तर पूर्णपणे हा माणूस आहे, माणूस जो हिजडा नाहीये. यांनी आमचं पूर्ण नाव खराब केलं व याच्यावर गुन्हा दाखल करू.
आज 21 मे रोजी सदरची ही घटना उघडकीस आलेली आहे. आपल्यासोबत Kajal Guru हे जोडले गेले आहेत. गुरु, काय सांगाल, कशा प्रकारची ही टोळी होती आणि किती लोकांना फसवणूक केलेली आहे?
नमस्कार, मी Kajal Guru Ahilyanagar मधून बोलतोय, अहमदनगरमधून. हा एक तृतीयपंथी, याचं नाव प्रवीण जाधव म्हणतोय. हा प्रवीण उत्तम जाधव यांनी एक 15 दिवसापूर्वी चंदू काका सराफ सावेडीला त्यांना 2,90,000चा नकली चेक देऊन राणी हार व कानातली वगैरे घेऊन गेला. तो चेक यांचा पास झाला आणि 2च मिनिटात ते पैशाच्या परत अकाउंटमध्ये गेले. आणि दुसऱ्या एक ताई आहेत, त्यांना 5 लाखाला, माळीवाड्यातली ताई, त्यांना 5 लाखाला फसवलं. एक रांजणगावचा माणूस आहे, त्याला 5 लाखाला फसवलं. MIDC बाई, तिला 1 लाखाला फसवलं. असं या माणसाने नगर शहरात व नगरच्या आसपास गावात यांनी कमीत कमी 50 एक लाखाला लोकांना लुटलेलं आहे. तरी माझ्याकडे चंदू काका सराफचे लोक आले, म्हटले तुमच्या एका माणसाने आम्हाला फसवलं. तर म्हटलं मला फोटो दाखवा. तर याचा फोटो भेट नाही, याच्यात आमची एंट्री पण नाही याच्यात. आणि हो माणूस आहे, हा पूर्णपैकी माणूस आहे, पण मागाय दुकानात जायच्या वेळेस तृतीयपंथीचा भेस घेतो.
पण कशा प्रकारे हा जात होता दुकानामध्ये, कशा प्रकारे हा लोकांची फसवणूक करत होता?
हा तृतीयपंथी बनून जायचा व म्हणायचं मी काजल गुरुचा माणूस आहे, Kajal Guru माझे गुरु आहेत, असं म्हणून दुकानात जायचं. मग भरोशावर त्याला सोनं द्यायचे. त्यांना असं वाटायचं Kajal Guru आपल्या ओळखीचे, असे यांना पण वाटायचं. तरी असे नकली चेक देऊन, असे नकली यांना चंदू काकाला चेक देऊन काही लोकांना असंच फसवून, कोणाला म्हटलं तुमची मी काही लोन पास करतो, त्यांची फाईलही नेली, लोनही पास केलं आणि ते पैसे याच्याकडेच आहे. हा LT कंपनीला काम करतो, 5 नंबर गेटला. तरी मी याचा शोध घेत का तिथे गेले होते, तर याला तिथल्या लोकांनी वाचवलं. आज चंदू काका सराफच्या लोकांनी याला धरून माझ्याकडे आणलं. तर म्हटलं सरळ पोलीस स्टेशनला चला, याच्यावर कारवाई करा, हा नकली तृतीयपंथी आहे.
परंतु या प्रकारामुळे कुठेतरी तृतीयपंथी समाज हा बदनाम होतोय, याच्यामुळे तुम्ही या गोष्टीला आळा घालण्यासाठी पुढची भूमिका काय राहणार?
तृतीयपंथी समाजाच्या पदराला डाग लागू नये म्हणून आम्ही पुढची भूमिका असं करणार, याला आम्ही तोफखाना पोलीस स्टेशनला अटक करणार. पण नकली तृतीयपंथी बनून यांनी लोकांची फसवणूक केली, याच्यामुळे जे ओरिजिनल तृतीयपंथी नगर शहरात राहतात Ahilyanagar मध्ये, त्यांना काही होऊ नये, त्यांना काही डंक लागू नये म्हणून आम्ही याच्यावर कारवाई करणार.
नक्कीच Kajal Guru आपल्यासोबत जोडले गेले होते. Ahilyanagar शहरामध्ये विविध ठिकाणी नकली तृतीयपंथी बनवून संबंधित व्यक्तींनी अनेकांची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे जर तुमचीही अशी फसवणूक झाली असेल तर तुम्ही तृतीयपंथी संघटनेचे अध्यक्ष Kajal Guru यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. Nagar News 24 साठी निलेश आगरकर, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.